नमस्कार मंडळी, मी आहे ठाण्यामध्ये, ठाणे वेस्टला मी आता उभी आहे ते म्हणजे इराणी कॅन्टीनच्या समोर. तीन हात नाक्याला हा इराणी कॅफे आहे आणि सीता विहार बिल्डिंग, दमानी इस्टेट, तीन हात नाका हा या कॅफेचा पत्ता आहे. आणि आत आपण जाऊन बघणार आहोत की इराणी कॅफे का फेमस आहे. अनेक ठाण्याचे जे लोक आहेत त्यांची संध्याकाळ असू देत, दुपार असू देत किंवा सकाळ असू देत, सुंदर आणि रम्य करण्यासाठी या कॅफेमध्ये येतात. चला तर मग बघूया या इराणी कॅफेची खासियत काय आहे. जेव्हापासून इराणी कॅन्टीन इथं सुरू झाला तेव्हापासून विशाल सर इकडे आहेत. सर, काय सांगाल, कशा पद्धतीने लोकांचा रिस्पॉन्स आहे आणि नक्की खासियत काय आहे?
खासियत मीन्स लाईक आपल्याकडे इराणी पद्धतीचं जेवण आहे सर्व. लाईक याच्यामध्ये आपण मटन खिमा, बेरी पुलाव वगैरे पारसी स्टाईलमध्ये सर्व करतो आणि चांगला रिस्पॉन्स आहे. सॅटर्डे संडे क्राऊड असतो खूप चांगला आणि सर्वच म्हणजे फॅमिलीपासून, कॉर्पोरेटपासून, कॉलेज यूथ वगैरे पण आहे. चांगला रिस्पॉन्स आहे आम्हाला.
खास तरी बन मस्कासाठी लोक येतात का?
हां, चहा बनमस्का हे पहिल्यापासून म्हणजे इराणीचा आणि चहा बनमस्काचं नातं खूप म्हणजे क्लोज जुनं आहे. त्यामुळे त्यासाठी खूप लोक येतात. म्हणजे आफ्टर 4 o'clock इथे आता तुम्हाला म्हणजे आम्हाला बोलायला सुद्धा तेवढा टाईम नसतो आणि इन the early morning अशा पद्धतीने.
Thank you so much sir. आता आपण बघितलं की ज्या पद्धतीने विशाल सर हे इथं कॅन्टीन सुरू झाल्यापासून इकडे आहेत, तर त्यांनी सांगितलं की कशा पद्धतीने इकडे रिस्पॉन्स मिळतोय. तर संध्याकाळच्या टायमिंगला बन मस्का तर हवाच, पण त्याचबरोबर तुम्ही जर इराणी कॅन्टीनचा इंटेरियर बघायला गेलात तर खूप सुंदर आहे. इकडचे जेवढे काही टेबल्स असतील तर यावर तुम्हाला एक कपडा दिसेल ज्यामध्ये रेड आणि व्हाईट कलरचे चेक्स असतात. त्याचबरोबर प्रत्येक टेबलवर एक तुम्हाला छोटीशी फुलदाणी आणि त्यामध्ये गुलाबाचं फूल असणारं दिसणारच. आणि हे व्हिज्युअल जे आहेत ते निश्चितच सर्वांना आकर्षित करतात आणि त्यामुळेच अगदी यूथपासून ते अगदी वयोवृद्ध लोकांपर्यंत इराणी कॅफेला सर्वात जास्त फुटेज आणि जास्त मागणी आपल्याला इकडे दिसते. चला तर मग इंटेरियर कसं आहे पाहूयात. इराणी कॅन्टीनमध्ये जेव्हा आपण आतमध्येच येतो तर तुम्हाला बघायला मिळेल की इकडे मस्त असं लाकडी जे आहे इकडे सगळं सराउंडिंग दिसतं. त्याचबरोबर पार्लेजीच्या ज्या चॉकलेट्स आहेत ज्या तुम्ही लहानपणी पण खाल्ल्या असतील त्या इकडे आपल्याला या बरणीमध्ये ठेवलेल्या दिसतात. आणि त्याचबरोबर हे स्विच जर तुम्ही बघाल की या पद्धतीचे जे स्विच आहेत हेच खरं तर इकडचं आकर्षण आपल्याला दिसतंय की आपल्याला जुनं काहीतरी इकडे बघायला मिळतं जे एन्शियंट दिसतं. आणि इराणी कॅफे म्हटल्यानंतर तुम्हाला हा ओल्ड लुक थोडासा येणारच आणि त्यासाठी खास इकडे गर्दी सुद्धा आपल्याला पाहायला मिळते. आतमध्ये काय इंटेरियर आहे चला पाहूया.
तुम्ही जेव्हा केव्हा ठाण्यामध्ये याल त्यावेळी जर तुम्ही एकदा इराणी कॅफेला इथल्या भेट दिला तर निश्चितच तुमचा मूड सुद्धा फ्रेश होईल. आतापर्यंत तुम्ही बघितलं असेल की ज्या पद्धतीने हे इंटेरियर आहे, बघायला गेलं तर अगदी म्हणजे ओल्ड होम आणि ओल्ड असं सगळं फील इकडे येतं मस्त. आणि संध्याकाळचं एक छानसं म्युझिक सुद्धा असतं. तुम्ही संध्याकाळनंतर आलात तर हा बन मस्का आणि तुम्हाला हा सुंदर चहा सुद्धा प्यायला मिळणार आहे. जे चहाचे खूप शौकीन आहेत ते इकडे येऊ शकतात. त्याचबरोबर दिवसभरात तुम्हाला व्हेज आणि नॉनव्हेज डिशेस वेगवेगळ्या पद्धतीने मिळणार आहेत आणि खास करून पारसी फूड इकडे आपल्याला जास्त पाहायला मिळतं. तर पारसी स्टाईलने नॉनव्हेज म्हणजे मटन असेल, चिकन असेल, याच्या वेगवेगळ्या डिशेस इकडे खायला मिळतात. आणि त्यामुळे तुम्ही आत्ता जरी बघितलात तर माझ्या मागे इतकी गर्दी इकडे आपल्याला पाहायला मिळते. आणि सुंदर खासियत अशी की इकडे मी मगाशी बोलले तसं की इकडे गुलाबाचं एक सुंदर असं छोटंसं फुलदाणीत हे फूल ठेवलेलं असतं, सॉस ठेवलेला असतो, टिश्यू पेपर आणि पाण्याची बॉटल तर असतेच. त्यामुळे जेव्हा कधी तुम्ही याल त्यावेळी तुमचा इथं नक्कीच मूड फ्रेश होईल एवढं मी सांगते. आणि सध्या तर मी आता इथंच थांबते, पण अशाच प्रकारचे नवनवीन Manini Explore मध्ये आपण व्हिडिओ घेऊन येत असतो. mumbai तसंच maharashtra तले अनेक ठिकाणे आपण Manini Explore मध्ये कव्हर करत आहोत. हा एपिसोड किंवा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, तुमचा प्रतिसाद कळवायला विसरू नका. आणि हो, जर माय महानगर मानिनीला तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.